सर्वप्रथम संतश्रेष्ठ सावता महाराज यांना विनम्र असं अभिवादन या ठिकाणी करतो, ज्यांची आज जयंती आहे. अशा राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब, त्याचबरोबर स्वामी विवेकानंद यांना जयंतीच्या निमित्तानं विनम्र असं अभिवादन या ठिकाणी करतो. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महामानवांना या ठिकाणी विनम्र असं अभिवादन करतो. आज माझा सावता परिषदेच्या वतीनं जो काही सत्कार या ठिकाणी होतोय, या सत्कारासाठी ज्यांच्या माध्यमातून, ज्यांच्या हस्ते हा सत्कार इथं होतोय ते सावता परिषदेचे संस्थापक अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस OBC विभागाचे प्रदेशाचे प्रमुख आदरणीय कल्याण काका आखाडे, या मंचावर इथं उपस्थित असणारे OBC महासंघाचे जिल्हाध्यक्ष आमचे सहकारी अर्जुनराव धडे, इथं उपस्थित असणारे मार्केट कमिटीचे संचालक रमेशरावजी साखरे, त्याचबरोबर इथं उपस्थित असणारे आमचे सहकारी दिनेशराव घोडके, सुनीलराव श्री शिंदे, विष्णू खेत्रे सर, ज्यांनी अतिशय जोरदार पद्धतीनं या ठिकाणी आपले विचार मांडले, ते सावता परिषदेचे प्रदेश प्रवक्ते प्राध्यापक राजीव काळे सर, आमचे सहकारी मदनजी लगड, इथं उपस्थित असणारे राधेश्यामजी लेंडाळ, प्रभाकररावजी वादे, किशोर वादे, राजाभाऊ जंजाळ, नवनाथ चौधरी, धनंजय वादे, पंडितरावजी खेत्रे साहेब, श्यामराव वाघमारे, शिवनाथजी फुलझळके, सुधीर भाऊ फुलझळके, विजयकुमार शिंदे आणि जे दुसरे सत्कार मूर्ती या ठिकाणी थोडंसं घरी त्यांना काम असल्या कारणाने गेले, ते नवनिर्वाचित नोटरी ॲडव्होकेट लगड साहेब आणि इथं उपस्थित असणारे सर्वच, इथं आवर्जून उपस्थित राहिलेले जदीत जवळचे सन्माननीय सरपंच जाधव साहेब, सगळे मी अनेकांचे नावं इथं लिहिलेले नाहीत, ते घेऊ शकतो, परंतु भरपूर वेळ झाला आहे. काकांनी सांगितलं की हावडा एक्सप्रेस नंतर जे काय आहे लोकल, अशी त्यांची भाषण करताना परिस्थिती. आता आमची कशी आहे ते तुम्ही ठरवा. पण असो, हे जो काही सत्कार होतोय, जे काही आज विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर जे माझं कौतुक सत्कार होतोय, हा पहिला सत्कार आहे. कारण निवडणूक झाल्यानंतर मुंबई या ठिकाणी अधिवेशन, शपथ, त्याच्यानंतर नागपूर अधिवेशन आणि सगळ्या गोष्टी जिल्ह्यामध्ये काही दुर्दैवी अशा घटना घडल्या. त्याच्यामुळं थोडंसं आपण या हारतुरी आता टाळावं आणि आता ही सत्कार हारतुरी आता थोडंसं थांबून आता काम करण्याची वेळ आहे, आता लोकांसाठी काम करण्याची वेळ आहे, ही जाणीव कुठंतरी ठेवून मी तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं जो काही एवढा मोठा कौल दिला, तर कुठंतरी आपण आता आपल्या कामातून, कर्तृत्वातून, कामातून हे सिद्ध करून दिलं पाहिजे की जे कौल दिला आहे, जे आशीर्वाद दिले ते वाया गेले नाहीत, वाया जाणार नाही. परंतु काका सावता परिषद ही माझी संघटना आहे, हे सगळे माझे घरचे लोक. काकांनी बोलत असताना सांगितलं की कशा पद्धतीनं शिवछत्र परिवार आणि सावता परिषद किंवा काकांचे जे काही सर्व सहकारी आहेत यांचं आणि नातं आहे, तर हे राजकारणाच्या पलीकडं सावता परिषदेचं आणि शिवछत्र परिवाराचं नातं आहे. तिथं राजकारण, पक्ष, गट, तट कधीच पाहिले गेलेले नाही. मागच्या काळामध्ये काकांनी उल्लेख केला, सरनी उल्लेख केला, जरी दुसऱ्या पक्षामध्ये काम करत असलो तरी सुद्धा एक राजकारणाच्या पलीकडे ऋणानुबंध असतात, याचं पथ्य जे काय आहे याची जाणीव शिवछत्र परिवाराने ठेवली आणि त्या दृष्टिकोनातून आत्तापर्यंत हे अतूट असं नातं हे राहिलेलं आहे. आणि त्याच्यातनंच आज पहिला सत्कार घ्यायचा तर मग दादासाहेबांचा मोठा आग्रह होता, त्यांच्या सगळ्या आमच्या तालुक्यातली जे काही सगळ्यांचे मी म्हणलं नाव घेऊ शकतो, सगळ्यांचा आग्रह होता सावता परिषदेच्या आपल्या तालुका समितीचा, त्याच्यातनं हा माझा सत्कार, तो पण एक संत श्रेष्ठ सावता महाराजांची ही पगडी घालून हा सत्कार माझा केला जातोय, गौरव माझा केला गेलाय, कौतुक माझं केलं गेलंय, याची जाणीव सदैव माझ्या मनामध्ये राहणार आहे. काकांनी सांगितलं की शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांनी ही आपली वाटचाल असते. काका शिवछत्र परिवाराची पहिल्यापासून म्हणजे माझ्या बालपणापासून माझं प्राथमिक शिक्षण, माध्यमिक शिक्षण आमच्या अख्ख्या शिवाजीराव पंडित कुटुंबियामध्ये किंवा अजून आमचे जे काही भाऊबंदकी आहे सगळ्यामध्ये एकमेव मी आहे की माझं संपूर्ण शैक्षणिक सगळ्या गोष्टी जे काही लहानाचा मोठं माझं बीडला झालेलं आहे. मी एकटाच, भैयासाहेबही बाहेर शिकायला होते, जयभाऊही बाहेर शिकायला होते, आमच्या पुढच्या पिढीतलेही बाहेर त्या ठिकाणी शिकायला ठेवले, पण मी एकटा आहे की मी बीडलाच माझं सगळं लहानाचं मोठं पण झालं. आणि हे होत असताना मला पहिल्यापासून आठवतं की कधीच जात पात, हा ह्या जातीचा, हा ह्या धर्माचा, हा ह्या पंथाचा, कधीच अशा पद्धतीचे संस्कार शिवाजीराव पंडित कुटुंबियामध्ये आमच्या वडिलांनी, दादांनी कुणालाच दिले नाही. त्याच्यामुळं माझा पहिल्यापासूनचे बालमित्र तुम्ही पाहिजे. आता आमचा महेश राऊत हा म्हणजे मला चांगला आठवतोय, चौथीपासून माझा मित्र आहे, चौथीपासून. रत्नाकर काळे किंवा अजून इतरही त्या ठिकाणी माळी समाजामधील असतील, हे आम्हाला नंतर कळलं. जसं जसं हे वातावरण 21वं शतक आणि ह्या गोष्टी झाल्या ते नंतर कळलं, ह्या जातीचा हा माळी ह्याचा आहे, हा मातंगाचा आहे. दीपक काळे नावाचा म्हणजे लहानपणीपासून तो घरी आम्ही झोपायला असायचो. तो मातंग समाजातला आहे. तो नंतर पंचायत समितीचा सदस्य झाला आणि दादाबरोबर काम करत होता, दीपक काळे. त्या अशा 18 पगड जातीमध्ये सगळे माझा सहवास मला राहिलेला. त्याच्यामुळं ती संस्कारच शिवछत्र परिवाराचे तसले असल्या कारणानं त्या ठिकाणी मी कधी जात पात धर्म बघून कधी काम केलं नाही. माझी राजकीय आयुष्यातली कारकीर्द ही 98ला झाली निवडणूक, मला वाटतं नवीन राष्ट्रवादी स्थापन झाली 98-99ला काय, तेव्हापासून माझी राजकीय सामाजिक कारकीर्द ही सुरू झालेली. आणि 95 पासून ते बरोबर आता 2025 आहे, 30 वर्ष झाले. 2000 पासून तर सक्रिय होतो. या 30 वर्षांमध्ये जे काही आहे, 95ला जे सत्तेमधनं बाहेर पडलो, 2004 मध्ये साहेब आमदार झाले, 2012 मध्ये परिषदेवर साहेब गेले, 2014ला मी जिल्हा परिषदेचा अध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी भेटली. परंतु हे सगळे जे काय आहे एक विरोधी पक्षामध्ये त्या ठिकाणी त्या पदावर काम करण्याची संधी भेटली. हे एवढं मोठं जे काही जाळं आहे, एवढं मोठं जे काही साम्राज्य आहे, एवढी मोठी जे काही काकांनी सांगितल्याप्रमाणे की बाबा लोक हटले नाहीत, मदननी सांगितलं 30 वर्ष झाले. 30 वर्षानंतर दादा मंत्री होते त्यावेळेस पराभव दादांचा झाला. त्याच्यानंतर आत्ता जे काय आहे सत्ताधारी पक्षाचं एक प्रतिनिधित्व संविधानिक पदावर आमदार म्हणून काम करण्याची संधी ही या गेवराई विधानसभा मतदारसंघामध्ये शिवछत्र परिवारातील एका सदस्याला आली. आणि 30 वर्षात काका लोकांची इतकी अवहेलना झाली, लोकांना इतका त्रास झाला, लोकांना सगळ्या गोष्टीची झळ लोकांना पोचली, पण लोक हे ह्या शिवछत्र परिवारावर असणारा विश्वास, पहिले दादांची राजकीय कारकीर्द, नंतर भैया साहेबांची राजकीय सामाजिक कारकीर्द आणि त्यांच्या पाठोपाठ माझं वाटचाल, याच्यामध्ये लोक हे ठामपणे राहिले. एक विश्वास ठेवला की नाही बाबा, हा परिवार जो काय आहे तो सर्वसमावेशक आहे, सगळ्याला बरोबर घेऊन चालणार आहे. आणि जे काही आहे, एक गोष्ट फार महत्वाची इथं सगळ्यांनी बोलत असताना सांगितलं, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आतापर्यंत हेच पत्ते पाळले का आपण? तुम्हाला माहिती आहे की आमच्या निवडणुकीत तर आम्ही किती पळू, काही करू, साम दाम दंडभेद, परंतु जेव्हा तुमची वेळ असती तिथं हेच तर गणित आहे, हेच तर गमत आहे. जेव्हा तुमची वेळ आहे, तुमच्या निवडणुका कोणत्या आहेत? ग्रामपंचायत आहे, सोसायटी आहे, पंचायत समिती आहे, जिल्हा परिषद आहे, नगरपालिका आहे, किंवा अजून सहकारी संस्थांच्या मार्केट कमिटी आहे, ह्या निवडणुका तुमच्या आहेत. अशा वेळेस जे काय आहे, ठामपणे भक्कमपणे भूमिका घेऊन तुमच्या पाठीमागं त्या ठिकाणी खंबीरपणे उभा राहायचं. हे जे काही राजकारण समाजकारण करत असताना एक हे ठेवलंय, एक उद्दिष्ट ठेवलंय किंवा अशा पद्धतीची त्या ठिकाणी भूमिका ठेवली, त्याच्यामुळंच त्या 30 वर्षात लोक हटले नाही. एकमेव परिवार आहे असा, किंवा एकमेव असं उदाहरण असेल परिवार की अशा पद्धतीनं एवढा काळ 3 दशकं कुणी थांबत नाही, कुणी सुद्धा थांबत नाही. 2000 नंतर तर अशी परिस्थिती झाली, म्हणजे हा 25 वर्षाचा फार मोठा कालखंड आहे. लोक तात्पुरतं पाहतेत, परंतु या परिवाराबरोबर 2-2 3-3 पिढ्यापासून बरोबर असणारा त्या ठिकाणी समाजातील वेगवेगळा घटक आहे, तो या परिवारानं त्या ठिकाणी ठामपणे भूमिका घेऊन त्यांना ताकद देण्याची सुद्धा जिथं वेळ येईल तिथं दिलेली आहे. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी टिकून राहिल्या याची जाणीव भान मला आहे. आता काम करत असताना खूप मोठी कसरत आहे, परंतु म्हणलं की बाबा उद्या जर आपण आमदार झालो असतो, एवढं मोठं कौल दिला असता आणि सत्ता जर तिथं कुठं काही कमी जास्त झालं असतं तर फार अवघड. कारण आता विरोधी पक्षाच्या ह्याला कुत्रं सुद्धा विचारत नाही, वास्तव आहे, कोणी विचारत नाही कोण कुठला आणि काय काय नाही. परंतु दुधात साखर, सगळे योग आमचे जसे तसे तुमचे बी, असंच म्हणा. आपल्याला आता बोलण्यापेक्षा काम भरपूर त्या ठिकाणी करायचं. अशा संवेदनशील परिस्थितीमध्ये जे काय आहे, सगळ्या वक्त्यांनी काका बोलले, काय परिस्थिती होती आता त्याच्यात सखोल जात नाही. संवेदनशील परिस्थिती होती, रोजच्या रोज अप अँड डाऊन, म्हणजे असं कमी जास्त व्हायचं, इकडं असं झालंय, तिकडं तसं झालं. माझं तर 4 किलो वजन कमी झालं. हो ना का, 4 किलो वजन कमी झालं माझं. परंतु एक कुठं तरी वाटायचं की यावेळेस नाही. आणि ते शेवटच्या सरपंच जाधवसाहेब शेवटच्या 8 दिवसात जो आहे ना, 7-8 दिवसात जो कॉन्फिडन्स मला आला आणि माझ्यापेक्षा जास्त राजाभाऊ भैया साहेबांना आला. ते मला म्हणले, तू सोडलंच दे म्हणले. 6 महिने आधी म्हणायचे भैया साहेब 1,36,000 मतदान घेणारेच म्हणजे 6 महिन्यात. नंतर नंतर थोडंसं वातावरण हे झालं, त्याच्यानंतर ते म्हणत होते आणि शेवटपर्यंत 22 तारखेला रात्री मला आठवतो 8:30 वाजता, सर 22 तारखेला 23ला मतमोजणी होती, रात्री 8:30 वाजता साहेबांनी जेवण करून लवकर जेवते साहेब बसले होते. मला ते म्हणले की तू 1,20,000 ते 1,25,000 मतदान घेतले, इतका विश्वास आणि ते तुम्ही करून दाखव. मला असं वाटतं शेवटच्या 7-8 दिवसात लोकांनी काही बघितलं नाही. हा माझा, हा तुझा, सगळ्यांनी मतदान केलं ना. ओबीसी असं करणार, मुस्लिम तसं करणार, मराठे आता हे झाले, काय कमाल आहे बाबा. पण सगळ्यांनी मतदान केलं आणि एक विश्वास त्या ठिकाणी दाखवलेला आहे. आपल्याला आता दाखवलेला विश्वास कुठंतरी त्याच्यामध्ये लोकांची जी काही भावना आहे त्याच्यात आपल्याला सिद्ध होण्याची वेळ आली. काकांनी सांगितलं, सगळ्या वक्त्यांनी, वकील साहेब फार चांगलं बोलले, पण आता गेले काही घरी, ते मला म्हणले की काल म्हणलं घरून फोन आला की सगळ्यांचं एकदम गोष्टी सगळ्या काही हे होत नसतात. शेवटी सार्वजनिक स्वरूपाचं काम, समाजाचा एक सामूहिक विषय हा तर प्राधान्याने आपण त्याला प्राधान्य देऊन मार्गी लावायचे, पण त्याच्या बरोबरीनं वैयक्तिक स्वरूपाचे सुद्धा विषय आपण मार्गी लावू शकतो. अशा पद्धतीची ताकद आणि ते योग आलेले हे सुद्धा मी नाकारत नाही, परंतु सगळ्या गोष्टी त्याचा वेळ आणि काळ असतो. निश्चितपणानं मोठा अनुभव तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं माझ्या बरोबर आहे. तुम्ही जो विश्वास टाकलाय तो सार्थकी लागल एवढीच ग्वाही तुम्हाला या निमित्तानं. तिथं विधानसभेमध्ये नागपूर अधिवेशनामध्ये रमेशराव मला यत्किंचितही जे जे विषय मांडले, तुमच्या कायदा सुव्यवस्थेवर मी बोललो, त्याचं तर फार अवघड आहे. तिथं काय लिहून थोडी काही मुद्दे होते माझ्याकडे पहिल्यांदा. त्यावेळेस तर अजितदादा सभागृहामध्ये होते. त्याच्यानंतर औचित्याच्या मुद्द्यावर मी बोललोय. 2-3 आयुधामध्ये मला बोलण्याची संधी ही पहिल्यांदा सभागृहामध्ये गेलो, पण बोलत असताना कुठेही असं वाटलं नाही, कारण एक मोठं पाठबळ, एक ताकद माझ्या पाठीमागं आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून ही उभी राहिली.
तिथं बोलत असताना मदननी उल्लेख केला की महाराष्ट्रात एकमेव घर असं असं की मोठा भाऊ अजून पूर्ण हे आहे, सक्रिय आहे, सगळी बांधणी करतायत आणि ते छोट्या भावाला पुढं करतायत आणि त्याच्यावर त्याच्या पुढं जाऊन असं नसतं ना, एका भावाने दुसऱ्या भावाला केलं तर आता बघायला भेटतच नाही. अनेक उदाहरणं आहेत, भाऊ भावाच्या विरोधात कुठं उभा होते, सख्खे भाऊ, लहान मोठा भाऊ समोरासमोर होते. बरं, वडिलांनी मुलगी, वडिलांनी मुलगी, ते पण राजघराणं आहे, ते धर्मराव बाबा ते पण राजघराणं, त्यांची मुलगी ते उभा समोरासमोर. अशा वेळेस जे काय आहे ठाम भूमिकेतनं किंवा नाही, तूच इथं उभा राहायचंय आणि तूच इथं काम करू शकतो योग्य पद्धतीनं, हा विश्वास. आणि त्याच्या पुढे जाऊन मी तुम्हाला म्हणले आता करतो कोणी, मी नाही माझ्या भावाला करा, पण त्याच्यावर विश्वास टाकणं, भाऊ तर भावाचा घरात मानणार ना, जिथं भूमिका घेतली तिथं मानणार, पण त्या भूमिकेला एवढं मोठं समर्थन देणं, ते तुम्ही देणं ही त्याच्यापेक्षा जास्त मोठी गोष्ट आहे. आणि ते या मतदारसंघामध्ये जो की एक महाराष्ट्रामध्ये एकमेव मतदारसंघ असेल अशा परिस्थितीत कुणाला दमच नाही ना, नाही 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 आपण बघतोय कुणाला सध्या वेळ नाही, दम नाही, नाही भाऊ मला पाहिजे सगळीकडेच. आपण कशाला कुणाचं नाव, पण असो आपण काय दुसऱ्याला नावं नाही, पण अशा परिस्थितीमध्ये साहेबांनी जी साथ घातली आहे त्याला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. या सगळ्या गोष्टी आपल्याला पुढच्या काळामध्ये टिकून ठेवायचं याची जाणीव भान हे मला असलं पाहिजे आणि ते आहे, एवढाच विश्वास तुम्हाला या निमित्तानं देतो. सावता परिषद काकांचं कर्तृत्व, नेतृत्व हे आता सिद्ध करायची सर गरज राहिलेली आहे. कारण की मी याच्यापूर्वी नेहमी म्हणत असतो, मी ज्या ज्या जिल्ह्यात गेलोय जातोय, विशेष करून पश्चिम महाराष्ट्रामध्ये जे काय आहे तिथं पहिल्यापासून जे काय आहे काँग्रेस आणि सर्व असं.